हे सरकार गेलंच पाहिजे. साथ राष्ट्रवादीची, साथ महाराष्ट्राची.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला.
चलो भोसे, चलो भोसे, चलो भोसे. राष्ट्रवादी काँग्रेसची भव्य निर्धार परिवर्तन रॅली. सरकार विरोधात जनतेचा प्रचंड रोष आणि समस्या जाणून घेण्याकरता भोसे ते भव्य सभेचे आयोजन. सभेसाठी प्रमुख वक्ते माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ, प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान मॅडम, प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ, विरोधी पक्षनेते धनंजयराव मुंडे साहेब, खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तीस जानेवारी बुधवार रोजी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर भोसे, तालुका पंढरपूर.
महाराष्ट्र माझा, एक एक जण तन मन धन.
हे सरकार गेलंच पाहिजे. साथ राष्ट्रवादीची, साथ महाराष्ट्राची.